Amravati जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसांपासून शेतात पाणी साचलंय, त्यामुळे पिकं सडण्याच्या अवस्थेत आलीत. मात्र आज आज सकाळपासून सूर्यानं दर्शन दिल्यानं शेतकऱ्यांनी आंतरमशागतीच्या कामांना आता सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून Amravati जिल्ह्यामध्ये सतत पाऊस पडतोय आणि यामुळे शेतात पाणी साचलं होतं, यामुळे पिकं सडण्याच्या अवस्थेत होती. मात्र आज सकाळपासून सूर्यानं दर्शन दिल्यानं शेतकऱ्यांनी आता आंतरमशागतीच्या कामांना सुरुवात केली. याचा आढावा शेतकऱ्यांच्या बांधावरून घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
काय नेमका फटका बसण्याची शक्यता आहे?
आमचे वावरं पडीत राहून राहिले पंधरा दिवसापासून. आम्ही मजुरी करणारे माणसं आणि आमच्या बशी एवढंच आहे. आता आता अजून जर पंधरा दिवस जर पाणी चालू राहिलं हे सतत, तर आम्ही काय खावा काय ठेवा काही समजत नाही आम्हाला. हं?
आता जर पाहिलं तर तुमच्या शेतामध्ये पावसाने उघडीक दिल्यामुळे तुम्ही पेरणी आपलं तुमची कामं करताय, मशागत करताय शेतामधली, काय नेमका खर्च लागणार आहे आणि पुढं पाऊस जर आला तर किती याचा फटका बसणार आहे तुम्हाला?
हो हो हो. तर डबल डबलचा फटका बसणार आहे ना, कारण आता सात हजार रुपये आज निंदायला लागून राहिले, दहा हजार रुपये समजा, दहा हजार रुपये अजून नेमके ठेवाच लागते. मग आपण हे उत्पन्न होते किती नाही किती, हा मग याच्यापेक्षा काय सांगायचं राहिलं. आणि तुमच्या फवारणीचे औषधं जे दिले तर ते काही कामाचे नाही आहे, एकही औषध कामी नाही पडलं म्हटलं. दोन फवारणी झाले माझ्या.
ते औषधही आता शेतामध्ये काम करत नाही अशी प्रतिक्रिया शेतकरी देत आहे. त्यामुळे आता मजुरांच्या साहाय्याने शेतकऱ्यांना शेतामधलं निंदन जे आहे ते करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे सह मी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.
Zee चोवीस तास.